श्रीकन्या सगुणा
हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांचं माझ्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी आता आली जिंतीला. जिंती हे माझ्या माहेर सासूचं माहेर आहे आणि सासू म्हणजे माझी नातलगच लागते. तसं आमचं माहेरचं आडनाव मा आमच्या दोघींचं एकसारखंच आहे. त्यांचं पण धुमाळ आहे, माझं पण धुमाळच आहे. म्हणजे आमची भावकी होती ती लग्नाच्या आधीसुद्धा. आणि आत्ता मी आत्ता आली त्यांच्या माहेरामध्ये. आणि हे चालली बगाडाची तयारी उद्याच्या. आणि आज आहे लग्न जितोबाचं. आणि मी ह्याच्या अगोदर कधी जिंतीला यात्रेला नव्हते आले, त्यांच्या ते चारूला घेऊन आणि हे करायचं. पण म्हटलं लग्न बघायला, म्हणजे लग्न आपल्या आपल्या आपण जसं माणसांचं लग्न असतं तसंच देवाचं पण लग्न असतं असं मला म्हटल्यानंतर म्हटलं बरं चलू ब चला बघू तरी. तर मी आत्ता आले जिंतीला. आणि जिंती आमच्या इथून किती लयत लय मला अर्धा पाऊण पण नाही, अर्धा तास लय झाला किंवा फास्ट आलं, कारण रात्रीच्या वेळ होती. चिलटांनी एवढी ताप दिला आम्हाला, खूप जास्त ताप दिला. आणि आता आम्ही आलो जिंतीमध्ये. जत्रा खूप छान भरते. मागच्या वर्षी पण आम्ही आलतो, पण लग्न वगैरे कशाला नव्हतं आलो. आम्ही डायरेक्ट जत्रेत गेलतो, खेळलेलो आणि माघारी गेलतो. पण त्यावेळेस पाऊस होता आणि आत्ता पाऊस वगैरे काय नाही आहे. छान खूप छान जत्रा भरली आहे. इथं इतकी माणसं आहेत, जिकडं बघावं तिकडं माणसंच माणसं. आणि हे एल ई डीवरती दाखवणार आहे, कारण आतमध्ये देवळ खूप छोटं आहे. तुम्हाला मी मागच्या मागं मी देवाला पाया पडायला आलते तेव्हा मी तुम्हाला देवळ दाखवलेलं कसं आहे ते. तर आणि मी पहिल्यांदाच आली आहे इथं देवाला पाया पडायला आणि म्हणजे ल जत्रेला. आता उद्या आहे संध्याकाळी सहा वाजता बगाड, तर बगाड बघायला पण विसरू नका, तो पण व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. आणि आता देवाची आभूषणं चालली आहेत घालायची. आता लग्न आहे देवाचं आणि आपल्यासारखंच लग्न, म्हणजे मंडवळ्या, पोशाख किंवा त्यांची आभूषणं, परत त्यांना चांदीच्या मंडवळ्या असतात. तर खूप छान. आणि त्या फुलांच्या मंडवळ्या ही सगळं आपल्यासारखंच असतं ते. मी पहिल्यांदाच बघितलं. आणि इतकी गर्दी, जिकडं बघावं तिकडं माणूसच माणूस. तर उद्या उद्या संध्याकाळी सहा वाजता बगाड आहे. आणि बगाड पण ह्याच्या अगोदर मी बघितलं नाही, कारण मला जास्त गर्दीत नको वाटतं जायला, त्यासाठी मी जास्त गर्दीत काही जात नाही. पण आता खूप छान वाटतं. आणि हे मंडोळ्या वगैरे लावून लावल्याच्या नंतर ह्यांचं रूप किती फुलून दिसतंय. तर मी त्या देवीचा आता मला नाव आठवण आहे त्या देवी म्हणजे देवीचं वेगळं नाव घेतलेलं त्यांनी काहीतरी, आणि त्यांचं रूप तर इतकं छान दिसत होतं ना, असं वाटायचं त्या गालातल्या गालात हसतात का काय. पण हे त्यांचे आभूषण आहेत आणि मधलं आहे ते चांदीचं आहे, काय माहीत नाही मला, पण हे चांदीचं आभूषण आहे त्यांची सगळी. आणि ही त्यांची म्हणजे लग्नाची तयारी झाली, त्यांना सर्व दागदागिने घालून सगळं त्यांचा साज करूनच आपण म्हणजे लग्नाला लग्न करणार आहेत. आणि त्याच्यामुळे आता ही लग्नाची तयारी झालेली आहे.
सर्वांना अक्षता मिळाल्या का? लग्नाला सुरुवात करायची आहे. वक्रतुंड महाकायं सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. शुभ लग्न सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं. हरे ही कन्या सगुणांध्र पवरा कोणाश्रमे देही जे आता एक विचार श्री कृष्ण नवरा.
आता लग्न वगैरे सगळं झालं ना, अक्षदा टाकल्याच्या नंतर ना जे सगळे उठले आणि सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आणि झालं आता एकदाचं लग्न तर झालं त्यांचं. आणि त्यानंतर ना मग आरूची माझ्या घाई होती की ह्याला जायचं आहे, कारण लग्नानंतर ना आरती होती, आरती पण मला तिने करून दिली नाही. तर लगेच तिला खेळायला जायचं होतं, कारण इतका उशीर तिला आम्ही असंच बसवलेलं. तर तिला हे असं जम्पिंगचे पाक, परत ती फुग्यात उड्या मारणं, ते खूप छान होतं ना. आम्हाला तसल्या मोठ्या गाडीत बसायचं होतं दोघीला पण, म्हणजे ते एकमेकाला धडकत नाही ना अशा गाड्या, म्हणजे इकडं तिकडं इकडं तिकडं जातात. पण त्यावेळेस त्यांची लाईट वगैरे सगळी बंद झाली होती, कारण त्यावेळेस वाजलेल्या दहा सव्वा दहा वाजलेल्या आणि त्यांनी ते बंद केलं. तर ते म्हटले उद्या या. उद्या यायला ना इतका गर्दी असणार आहे, खूप जास्त गर्दी असणार आहे. मला ब बसणार बसायला मिळणार आहे का नाही काय माहिती, कारण उद्या सा सकाळचंच यात्रा आहे. त्यामुळं आम्ही आता घरी जाणार आहे आणि घरी जाऊन आई आणि आरू उद्या सकाळी येणार आहेत लवकर. आणि नंतर ना आम्ही सहा वाजता बाहेर जाणार आहे यात्रेला, जेणेकरून बगाड बघायला जावं, कारण शेरड आहेत घरी, तर घरी कुणाला तरी लाव थांबावं लागते. आबा असतात घरी आज, मग उद्या मंगळवार आहे, बाजार आहे उद्या, त्यामुळे आबा काय जत्रेला येणार नाही इथं. तर आता आम्ही हे झाल्याच्या नंतर ना घरी जाणार आहे, कारण आम्हाला अकरा साडे अकरा होणार आहे घरी जायला. तर चला आता आम्ही निघालो, देवाच्या पाया पडलो आणि उद्या परत बगाड बघायला सहा वाजता येणार आहे. तर चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कसं वाटला व्हिडिओ नक्की कमेंट मला मला सांगा. आणि चला तर बाय, खूप उशीर झाला आहे, घरी जातो आणि उद्या परत माघारी येतो. चला बाय.